नमस्कार मित्रांनो, बरीचशी बैला तुम्हाला भाग 1 मध्ये दाखवली मी आणि बरीचशी बैला अजून उतरतात. आणि आता जस्ट तुम्ही बघत असाल माझ्या समोर चिंचवलीकरांचा लक्ष, म्हणजे अनुराग गणेश भंडारी चिंचवली गावाचा लक्ष आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले या नावाने गाडी पलते लक्षाची आज मैदानामध्ये दाखल झालेली. जस्ट तुम्ही जम्पिंग बघली असेल, आता त्याला पण उत्सुकता आहे आज पळण्यासाठी. आणि सोबतच रोमन पण आलेले आहे. अजून कुठली कुठली बैला आले ती पण बघू आणि आज दादाचं नियोजन काय आहे तो विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
आज भरपूर दिवसानंतर आम्ही लक्षाला बघतो मैदानामध्ये आणि आज काय नियोजन असेल आपलं आज?
आज बघू नाव स्वरूप, नाहीतर मग.
आणि रोमन पण दाखल झालेला आहे, म्हणजे आज रोमनची पण एखादी लढत.
रोमनला फेऱ्या द्यायचं आहे.
रोमनला फेरा असणार आहे का? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तरी समोर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा एकविरेचा बाजी सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आज या खिडकाळी मैदानामध्ये खूप सारी बैला आलेली आहेत, खूप सारी लढती आपल्याला पाहायला मिळतील. बाजी पण आलेली आहे. बाजी कुठल्या नावाने पळतोय आणि एकवीरला कोणाकडे असते ते विचारूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना सर्वात आधी.
अविनाश फुलावले.
एकविरा.
एकविरा.
आज एकविरावरून इतके लांब बैल आलेला आहे, म्हणजे आम्हाला वाटतं खूप चांगले तुम्ही एक मेहनत घेतात आणि महाराष्ट्रभर फिरत असतात. आज लक्ष आलेलं आहे, बाजी आलेला आहे.
बाजी आलेला आहे.
बाजी कुठल्या नावाने पळतोय?
हिंदकेसरी लक्ष MG 46 या नावाने गाडी पळती.
या नावाने गाडी पळते का? आणि मालकाचं नाव संपूर्ण सांगा ना.
आशिष नंदकुमार पडवळ आणि बंडाशेठ मधुकर पडवळ.
पडवल या नावाने गाडी पळते आणि हे मालकाचं नाव आहे. आणि मागं पण मी मागच्या या पाऊसकाल्यामध्ये एक बघितला आपला पाटगावकरचा सुंदर आणि जो आपला एकविरा ग्रुपचा लक्ष आहे, ही गाडी पळालेली वाटतं कुठं?
आहे मालकाचं नाव. हा, ती पाऊस काळाच्या आधी बुलेटचं मैदान होता तेव्हा ती गाडी बुलेटचा मानकरी येतो.
बुलेटचा मानकरी आहे ना?
पाडगावचा सुंदर आणि MG लक्ष.
कशी पळाली ती गाडी थोडी सांगा ना.
ती गाडी एक नंबर पडली, कारण की सगळ्यांच्या मिली आतमध्ये टाकून गाडी पळाली.
आणि मला वाटतं जो पाटगावचा सुंदर आहे, अतिशय खूप नामावंत बैल आहे तो सुद्धा.
नामावंत बैल आहे.
आणि त्या बैलाचं म्हणजे जितकं कौतुक करावं तितकं. आज चालेल तुम्हाला जो पण काही नियोजन असेल आम्हाला प्रेक्षकांना पाहायला मिळेल थोड्या वेळात.
धन्यवाद.